हबप संगीताताई महाराज या महिला कीर्तनकाराची आश्रमातच त्या झोपेत असतानाच दगडाने ठेचून त्यांची हत्या करण्यात आली. chhatrapati sambhajinagar जिल्ह्यातील वैजापूर येथे ही अंगावर शहारा आणणारी भयानक घटना घडल्याचे आज उघडकीस आले आहे. मी एकटी राहते, मला मारून टाकतील अशी धमकी दिल्याचेही संगीता महाराज यांनी याआधी सांगितले होते आणि आज अगदी तसेच घडले. आज शनिवार 28 जून 2025 रोजी सकाळी आश्रमातील मंदिरात पुजारी शिवाजी चौधरी नेहमीप्रमाणे नित्यसेवेसाठी आले होते, पण आज त्यांना मंदिरात संगीताताई दिसली नाही. त्यामुळे त्यांनी हबप संगीताताई पवार यांना आवाज दिला, पण कुठलाही प्रतिसाद त्यांना मिळाला नाही. म्हणून मंदिराशेजारीच असणाऱ्या शेडमध्ये जाऊन त्यांनी बघितले तर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण तिथं संगीताताई या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. घडलेला सगळा प्रकार बघून त्या पुजाऱ्यानं घाईतच संगीताताईंच्या घरच्यांना व पोलिसांना फोन करून ही गोष्ट कळवली. त्यानंतर वीरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांनी पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. तसेच फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. समजलेल्या माहितीनुसार संगीताताई पवार या भागवत कथेसाठी 2009 आणि 2010 साली 2 वर्ष वृंदावनला राहिलेल्या आहेत. भागवत कथेची पूर्ण तयारी करून त्या परत इकडे आल्या. 6 महिन्यांपूर्वीच त्यांनी नर्मदा परिक्रमा केली होती. हबप संगीताताई पवार या चिंचडगाव येथील सद्गुरू नारायणगिरी महाराज कन्या आश्रम येथे वास्तव्यास होत्या. ज्या ठिकाणी त्या राहत होत्या तिथं आश्रमासाठी 15 वर्षांपूर्वी त्यांनी जागा घेऊन ठेवली होती. या जागेवर त्या 2 महिन्यांपासून राहायला आल्या होत्या, पण 2025च्या एप्रिल महिन्यातच याच जागेच्या वादावरून शेजाऱ्यांशी त्यांचे भांडण झाले होते आणि त्यात संगीता महाराज यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. त्यामुळे वैजापूर पोलीस ठाण्यात तशी तक्रारही त्यांनी दिली होती. जागेच्या वादातून शेजाऱ्यांशी भांडण असल्याचं तक्रारीत त्यांनी सांगितलं होतं. मी एकटी राहते, मला मारून टाकतील अशी धमकी दिल्याचेही संगीता महाराज यांनी सांगितले आहे. एप्रिल महिन्यात धमकी, जून महिन्यात डायरेक्ट दगडाने ठेचून त्यांची हत्या केली. पण हत्येचं कारण अजून स्पष्ट झालं नाही. हत्या कोणी केली ते मारेकरीही अजून पकडले गेले नाही. समोरच्या मंदिराचं कुलूप तोडल्याचंही दिसत आहे. त्या मंदिरातील काही वस्तू चोरीला गेल्यात का याबाबत अजून तपास घेतला जातोय. CCTV footage देखील चेक करण्यात येत आहे. घटनेचा पुढील तपास अजून सुरू आहे. नवीन काही माहिती मिळाली की नक्कीच तुमच्यासमोर पूर्ण कथा स्वरूपात मांडले जाईल.
पण त्याआधी अतिशय निर्घृणपणे त्यांची जी हत्या केली ती कुणी केली असेल आणि का केली असेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, आपल्या KGF story चॅनलकडून या महाराजांना भावपूर्ण श्रद्धांजली.